नमस्ते भैया, जरांगे पाटील नमस्ते.
सारखा बाजूला.
बस बस का.
आणा म्हणा पटकन बाहेर.
जास्त आहे. तापेचे दोन एपिसोड होते, काल एक होता आणि आज सकाळी एक होता. त्यामुळे त्यांना ना चक्कर कमी असल्या चक्कर येत असल्या कारणाने, ताप असल्या कारणाने आणि सततचा दौरा, त्यामुळे असलेलं डिहायड्रेशन ह्या कारणाने त्यांचा बी पी ही एटी एट बाय सिक्स्टी आहे. त्यामुळे त्यांना चक्कर येणं वगैरे आहे. तर आता आपण त्यांना I V antibiotics, I V fluids हे सुरू केलेत आणि ब्लड टेस्ट त्यांच्या रिपोर्टिंगसाठी पाठवले आहे. रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला बाकीच्या गोष्टी लक्षात येतील. एकंदरीत हे लक्षात येत आहे की त्यांना आरामाची खूप जास्त आवश्यकता आहे. जास्त आहे. तापेचे दोन एपिसोड होते, काल एक होता आणि आज सकाळी एक होता. त्यामुळे त्यांना ना चक्कर कमी असल्या चक्कर येत असल्या कारणाने, ताप असल्या कारणाने आणि सततचा दौरा, त्यामुळे असलेलं डिहायड्रेशन ह्या कारणाने त्यांचा बी पी ही एटी एट बाय सिक्स्टी आहे. त्यामुळे त्यांना चक्कर येणं वगैरे आहे. तर आता आपण त्यांना I V antibiotics, I V fluids हे सुरू केलेत आणि ब्लड टेस्ट त्यांच्या रिपोर्टिंगसाठी पाठवले आहे. रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला बाकीच्या गोष्टी लक्षात येतील. एकंदरीत हे लक्षात येत आहे की त्यांना आरामाची खूप जास्त आवश्यकता आहे.